Welcome, सुस्वागतम. E genius maths group Marathi माध्यम आपले स्वागत करीत आहे. E genius maths group मार्गदर्शक आहेत श्री बनकर प्रवीण सर. व्हिडिओ निर्मिती केली आहे joyful Jabin, महिला राज्यतंत्र स्नेही, PCMC Pune, Maharashtra. आपला घटक आहे संख्याज्ञान, उपघटक आहे संख्येचे प्रकार, संख्येवरील क्रिया व क्लुप्ती. पहिली संख्या आहे नैसर्गिक संख्या. सुरुवातीला आपण हातांची बोटे किंवा दगड ठेवून आणि नंतर रेषा असे निसर्गाच्या सानिध्यात माणूस मोजण्याची क्रिया करत असे आणि त्यातूनच पुढे 1, 2, 3, 4 अशा नैसर्गिक संख्यांचा उगम झाला. यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. पूर्ण संख्या. नैसर्गिक संख्यांचा वापर करताना काहीच नाही साठी शून्याचा शोध लावण्यात आला व तो एकच्या आधी लिहिला जाऊ लागला आणि त्यामुळे संख्या पूर्ण झाल्या आणि म्हणून 0, 1, 2, 3, 4 यांसारख्या संख्यांच्या संचांना पूर्ण संख्या असे म्हणतात. पूर्णांक संख्या. बेरीज वजाबाकी करताना 6 वजा 8 असे प्रश्न सोडवताना समस्या येऊ लागल्या, म्हणून ऋणसंख्या उदयास आल्या. त्यांना पूर्णांक संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ ऋण 1, ऋण 2, ऋण 3 याप्रमाणे यांना म्हणतात पूर्णांक संख्या. परिमेय संख्या. अपूर्ण संख्यांच्या लेखनासाठी परिमेय संख्यांचा शोध लावला. पी अंश छेद क्यू स्वरूपातील कोणतीही संख्या त्यांना परिमेय संख्या असे म्हणतात. फक्त 0 क्यू हे 0 नसावे. 2 अंश छेद 5, 4 अंश छेद 7, 8 अंश छेद 9.
परिमेय संख्या. पूर्ण नसणाऱ्या संख्यांची वर्गमुळे म्हणजे अपरिमेय संख्या होय. उदाहरणार्थ वर्गमुळात 13, वर्गमूळ 75 यांना अपरिमेय संख्या असे म्हणतात. वास्तव संख्या. परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या यांचा संच मिळून वास्तव संख्या संच तयार होतो. अवास्तव संख्या. सर्वच ऋण संख्यांचे वर्गमूळ म्हणजे अवास्तव संख्या होय. जसे वर्गमूळ ऋण 9, वर्गमुळात ऋण 25, वर्गमूळ ऋण 10. समसंख्या. ज्या संख्यांच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक अंक असतो तिला समसंख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ इथे पहा, 0, 2, 4, 6, 8 हे या संख्यांच्या एकक स्थानी आहे, म्हणून या संख्यांना समसंख्या असे म्हणतात. विषम संख्या. ज्या संख्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एक अंक असतो त्या संख्येला विषम संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 11, 13, 15, 17, 19 यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 आहे. अशा संख्यांना आपण विषम संख्या असे म्हणतो. मूळ संख्या. ज्या संख्येचे 1 आणि तीच संख्या असे दोनच विभाजक असतात त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 2, 3, 5, 7, 11 अशा मूळ संख्या आहेत. 2 ही सर्वात लहान सममूळ संख्या आहे.
पुढे आहे संयुक्त संख्या. ज्या संख्यांना ती संख्या व एक सोडून इतर संख्यांनीही भाग जात असेल तर त्या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 4ला 2 आणि 2ने, 6ला 3 आणि 2ने, 8ला 4 आणि 2ने याप्रमाणे 10, 26 या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. 4 ही सर्वात लहान संयुक्त संख्या आहे. 1 ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. जोड मूळ संख्या. ज्या दोन क्रमांगत मूळ संख्या दरम्यान एक दुसरी संख्या असते त्या मूळ संख्यांना जोड मूळ संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 3 व 5, 11 व 12 याप्रमाणे जोड मूळ संख्या. 1 ते 100 मध्ये अशा जोड मूळ संख्येच्या 8 जोड्या आहेत. 3 व 5, 5 7, 11 13, 17 19, 29 31, 41 43, 59 61, 71 73. सहमूळ संख्या. ज्या दोन संख्यांची फक्त एक हीच सामायिक विभाजक असते त्या संख्यांना परस्पराच्या सहमूळ किंवा परस्पर मूळ संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ 4 व 5, 3 व 7, 11 व 12 या सर्वांचा फक्त एक ह्याच सामायिक विभाजक आहे, म्हणजे त्यांचा मसावी केवळ एकच आहे, म्हणून यांना एक दुसऱ्यांच्या सहमूळ संख्या असे म्हणतात. त्रिकोणी संख्या. क्रमवार संख्यांच्या गुणाकाराच्या निमित्तीच आपण त्रिकोणी संख्या असे म्हणतो. उदाहरणार्थ 1 बरोबर 1 गुणिले 2 भागिले 2 म्हणजे 1. 3 बरोबर बे त्रिक 6, 6 भागिले 2 3. 6 बरोबर 3 चौक 12 भागिले 2 बरोबर 6 यांना त्रिकोणी संख्या असे म्हणतात.
वर्गसंख्या किंवा चौरस संख्या. एकाच संख्येचा दोन वेळा गुणाकार केला असता जी संख्या मिळते ती वर्गसंख्या असते. तिलाच आपण चौरस संख्या असेही म्हणतो. उदाहरणार्थ 2चा 2 वेळा गुणाकार केला तर 4, 3चा 2 वेळा गुणाकार केला तर 9, 16, 25, 36, 49 यांना वर्गसंख्या किंवा चौरस संख्या असे म्हणतात. धनसंख्या व ऋणसंख्या. संख्या रेषेवरील शून्याच्या उजवीकडे धन व डावीकडे ऋण संख्या असतात. ही संख्या रेषा याच्या उजवीकडे धन आणि डावीकडे ऋण 1, ऋण 2, ऋण 3 या संख्या आहेत. पुढे आहे परिपूर्ण संख्या. ज्या संख्येचे ती संख्या सोडून इतर विभाजकांची बेरीज ही त्याच संख्ये इतकी असते त्यांना परिपूर्ण संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ पहा, 6चे विभाजक आहेत 1, 2 आणि 3. या विभाजकांची बेरीज केली असता 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 6. 28चे विभाजक आहेत 1, 2, 4, 7, 14. त्यांचे विभाजकांची बेरीज केली 1 अधिक 2 अधिक 4 अधिक 7 अधिक 14 बरोबर 28. यांना परिपूर्ण संख्या म्हणतात. एक अंकी परिपूर्ण संख्या आहे 6, दोन अंकी परिपूर्ण संख्या 28, तीन अंकी परिपूर्ण संख्या 496, चार अंकी परिपूर्ण संख्या 8120 याप्रमाणे परिपूर्ण संख्या आहेत. 1 ते 100 याच्या दरम्यान 25 मूळ संख्या आहेत. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97 याप्रमाणे 1 ते 100च्या दरम्यान एकूण 25 मूळ संख्या आहेत.
आता आपण बघणार आहोत या संख्यांवर क्रिया करण्याच्या काही सूत्र आणि काही क्लुप्त्या. पहा, नैसर्गिक संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. समजा आपल्याला प्रश्न विचारला की पहिल्या 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज करा, तर त्याचे सूत्र आहे एन कंसात एन अधिक 1 भागिले 2. आपल्याला विचारलं आहे 1 ते 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज, म्हणून 50 कंसात 50 अधिक 1 म्हणजे 51 भागिले 2, 50 गुणिले 51 भागिले 2 बरोबर 25 गुणिले 51 बरोबर 1275. ही झाली 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज. पहिल्या समसंख्यांची बेरीज आपल्याला जर विचारली तर त्याचं सूत्र आहे एन कंसात एन अधिक 1. 1 ते 20 समसंख्यांची आपल्याला बेरीज विचारली तर 1 ते 20 मध्ये 10 समसंख्या आहेत, त्यांची बेरीज करण्यासाठी एन म्हणजे समसंख्या 10 कंसात 10 अधिक 1 म्हणजे 10 गुणिले 11 बरोबर 110 ही 1 ते 20 मधील समसंख्यांची बेरीज झाली. पहिल्या विषम संख्यांची बेरीज, त्याचं सूत्र आहे एनचा वर्ग. 1 ते 18 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज. 1 ते 18 पर्यंत 9 विषम संख्या आहेत, म्हणून आपण सूत्रामध्ये किंमत घालूया. एन वर्ग बरोबर 9चा वर्ग बरोबर 81. पहिल्यापासून न विचारता कधी कधी अधूनमधून आपल्याला सम आणि विषम संख्यांची बेरीज विचारली जाते. अशा वेळेस त्याचं सूत्र आहे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. पहा, समजा आपल्याला प्रश्न विचारला आहे 10 ते 30 मधील सम किंवा विषम संख्यांची बेरीज सांगा. आता आपण त्यातील समसंख्यांची बेरीज पाहूया. समसंख्या 10 ते 30 मध्ये 11 समसंख्या आहेत. सूत्र आहे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. पहिली संख्या आहे 10, शेवटची संख्या आहे 30 भागिले 2 गुणिले 11 झाले 20 गुणिले 11 बरोबर 220. 10 ते 30 मधील समसंख्यांची बेरीज झाली 220.
आहे ना मज्जा? Maths is fun. Maths तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत श्री प्रवीण बनकर सर. E GENIUS MATHS GROUP आहे त्यांचा व्हॉट्सअपचा. त्यांच्याशी संपर्क करण्यासाठी 8856046142 यावर संपर्क करू शकता. व्हिडिओ निर्मिती केली आहे JOYFUL JABIN, महिला राज्य तंत्रस्नेही, PCMC Pune, Maharashtra. धन्यवाद.